कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम सध्या सुरू आहे आणि सर्वच उमेदवार जे आहे जोमाने प्रचार करत आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील किंवा जे प्रभागातील उमेदवार आहे ते जोमाने प्रचाराला लागले आहेत. विविध प्रचार सभा घेतल्या जात आहे, कॉर्नर सभा घेतल्या जात आहे आणि आरोप प्रत्यारोप सुरू आहे. त्याचबरोबर आपलं विकासाचं काय विजन आहे ते देखील मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक चार ब चे जे उमेदवार आहे आकाश बबन वाजे या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत, प्रचार करतायत, त्यांना आपलं विजन समजावून सांगताय. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे, नेमकं काय तुम्हाला विकासाची कामे करायची आहे, काय सांगा?
सगळ्यात पहिले नमस्कार, मी आकाश बबनराव वाजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विकास याचा हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. इथं रोडचा रोड नाही, तुम्ही काळेमळ्यात हिंडा फिरा किंवा सायबा कॉर्नरच्या मागचं साईज, रेव्हेन्यू कॉलनीच्या मागचा भाग, काळेमळ्यातला पूर्ण सप्तर्षी माळ्याचा भाग, रोडची समस्या आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे विकास थांबलेला आहे कुठेतरी. त्यानंतर एक सगळ्यात मोठी जी त्यांना एक मोठी आपलं जुने बाजार ओटे का, ते सगळ्यात मोठा त्रास आहे लोकांना, तो आम्ही बंद करणार आहे तो त्रास, आणि तो करून राहणार आहे आम्ही. लोकांना तो सगळ्यात मोठा त्रास होऊ राहिला, ते लोक वैतागलेले आहे अक्षरशः, ते आम्ही बंद करणार आहे. आणि लोकांना मेन ते देऊन लोक भांडणं करतात, तमाशा घालतात, ते आम्ही होऊन देणार नाही. आम्ही तिथून कसं थांबवतील ते लोकांना त्रास कमी होईल ते मेन. आता मी स्वतः बी सिव्हिल आहे कन्स्ट्रक्शनमध्ये, मला कॉन्ट्रॅक्टरकडून कामं कशी करून घ्यायची हे मला चांगलं माहिती आहे, आणि दर्जेदार कामं कसे करायचे हे मी शंभर टक्के करणार आहे. आणि मेन गोष्ट क्वालिटी कामं कमी पण म्हणजे क्वालिटी कसं करायचं आहे आपल्याला ते त्याच्यावर मी भर जास्त देणार आहे.
आता बाजारपेठेचा तुम्ही विषय काढला, करोडो रुपये खर्च करून नगरपालिकेने बाजारपेठे त्या ठिकाणी निर्माण केले, परंतु त्याचा वापर जे आहे तर होत नाही.
असं
त्याचा वापर देखील झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के वापर व्हायला पाहिजे, कारण की ह्यो जनतेचा पैसा आहे. बाजारओटे बांधले म्हणजे जनतेच्या पैशाने बांधले, आज एवढे करोड रुपये खर्च घेतलेला केलेला आहे. तर तिथं तिथं मेन गोष्ट नगरपालिकेने माणसं नेमायला पाहिजे, कशी रचना आखायला पाहिजे, तिथं काय दुर्घटना घडू राहिल्या का, तिथं आड आडी अडचणी किंवा तिथं लोक येऊन त्रास देऊ राहिले ते कसं बंद होईल बुवा, यांनी खरं नगरपालिकेने दखल द्यायला पण ते कोणीच ते दखल देऊन राहिले. ते आपण प्रॉपर नियोजन करणार आणि प्लॅनिंग करून आपण ते सगळं थांबवणार.
आता तुम्ही सांगितलं की विकास खुंटलेला आहे या प्रभागामधला. आता खऱ्या अर्थाने बघितलं तर सोळा ते एकवीस या ठिकाणी बॉडी होती, नगरसेवक होते. एकवीस ते पंचवीस चार वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशासक राज होतं. नेमकं कोणाच्या काळामध्ये विकास खुंटला असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं नाही म्हणता येणार. हे बघ, मेन गोष्ट आहे आता निधी येणं पण प्रॉब्लेम राहतो, वरतून जसा निधी येतो तसं काम. आता मेन गोष्ट करणारा माणूस भक्कम असला ना तो करून राहतो, एक मेन गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, महिलांसाठी शौचालय नाही हो. पाहिलं गेलं तर मी बारीक बारीक गोष्ट पाहिली आणि लोकांची लय अपेक्षा नसती. लोकांना मेन काय, तुम्ही वेळ काळानुसार त्यांच्या गरजेनुसार कामं करा बुवा. तुम्ही कामं या, कोणते पाय पाईपाचा प्रॉब्लेम असो, ड्रेनेजचा प्रॉब्लेम असो, आणि लय छोट्या गोष्टी राहतात, पण हे करायची क्षमता पाहिजे माणसामध्ये, ते करत नाही, त्याच्यामुळे ते लोक वैतागलेले हा रोष आहे. आणि मेन गोष्ट, मेन इथं शौचालय नाही महिलांसाठी. पहिले मी शौचालयावर जास्त भर देणार आहे, महिलांसाठी शौचालय बांधणार आहे, पण बांधणारच नाही त्याच्यावर. आता मेन गोष्ट काय करते, हे बांधत्या पण त्याच्यावर लक्ष देत नाही. नंतर मग कोणी भांडे काढून नेतं, कोणी त्याच्यातून काय नळ काढून नेतं, ते नाही, त्याच्यावर लक्ष देणार द्यावं लागणार आहे, त्याच्यावर माणूस न्यावा लागणार आहे. कंटिन्यू त्याची साफसफाई कशी होईल याच्यावर मी जास्त भर देणार आहे.
आता खऱ्या अर्थाने बघितलं तर तुमच्या प्रभागामध्ये हा मेन रोड देखील येतो आपला अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळचा, आणि मेन रोडची सध्या अवस्था जर बघितली आपण तर प्रचंड प्रमाणात धूळ आहे. अनेक नागरिकांना श्वसनाचे किंवा इतर आजार जे आहेत तर या धुळीमुळे उद्भवलेले आहेत. तुमचा काय प्रयत्न राहील?
आता मेन आहे ना, हे पूर्ण व्यापारी लाईन आहे. व्यापारी लाईन त्यांना मेन काय राहतं, बाहेरचे लोक कसे मध्ये येत्या बुवा सामान घ्यायला येतात, तर त्यांना त्रास जास्त होतो धुळीमुळं. तर ते धूळमुळं आपण पाण्याचं नियोजन करू बुवा, पाणी फवारणी, साफसफाईवर जास्त आम्ही आणि स्वच्छतावर जास्त भर देणार आहे आम्ही. साफसफाई, पाणी मारणं आणि व्यापाऱ्यांना कसं म्हणजे इन्कम सोर्स वाढन, म्हणजे व्यापाऱ्यांची लाईन कशी वाढन याच्यावर आम्ही भर देणार.
स्वर्गीय बबनअण्णा वाजेंनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक कामे केलेली आहे. नगर परिषदेमध्ये अनेक वर्ष त्यांनी जे कामं केलेली आहेत. काय असे विशेष ठोस कामे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगाल आणि तुमचा पुढचा त्या हिशोबाने काय विचार असेल?
मेन हबा मी सुरुवातीला सांगितलं, मी स्वतः बी ए सिव्हिल आहे. मला कामं कशी करून घेणार आहे, मी चांगले कामं, दर्जेदार कामं करून घेणार आहे. मेन गोष्ट काय आहे, आरोग्य सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मी आरोग्यावर पण जास्त भर देणार आहे. लोकांचे दोन पैसे कसे वाचतील, खिशातले दोन पैसे कसे वाचतील याच्यावर पण भर देणार आहे. थंडी, खोकला, सर्दी, ताप, मी त्याच्यावर आरोग्य शिबिर राबवणार, डॉक्टरांना घेऊन वार्डात एक म्हणजे कॅम्प भरवणार, शिबिर राबवणार आणि लोकांसाठी सदैव मी तत्पर राहणार आम्ही.
प्रभाग क्रमांक चार मधले अ चे देखील उमेदवार आहे संजय उदावंतजी, त्यांच्या पत्नी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तुमचं काय विजन आहे, काय सांगा?
प्रशासन रद्द झालं, पण हे जो आता आकाश भाऊनी जो मुद्दा केला की बाजारांचे जे वटे बांधले त्याच्यासाठी जो आपला निधी नगरपालिकेचा तो कोट्यवधी रुपये तिथं बोगस गेलेले. त्या निधीचा म्हणजे आज गोरगरिबांचे जे स्टॉल होते, आज म्हणजे अक्षरशः सोमवारचा बाजार असो, ते लोकांना बसायला जागा आहे तिथं, पण ते बसू शकत नाही त्या वाट्यांवर, कारण की त्या बाट वाट्यांवर ते येणारे जाणारे काही जे टवाळखोर जे पोरं आहेत तिथं येता काहीतरी हायदोसपणा तिथं म्हणजे करू राहिले.
संजयजी, हा मुद्दा तर आकाश भाऊंनी सांगितला. मला महत्वाचा मुद्दा असा, बाजार ओटे आहे, बाजाराच्या दिवशी ओट्यावर न बसता सम- सगळं ते सप्तश्री मळ्यामध्ये लोक बसतात, त्यासाठी काय प्रयत्न राहील तुमचे?
प्रयत्न तर आहे. याच्यामध्ये आहे ना, जे नगरपालिका का प्रशासक आहे, सी ओ साहेब आहे, त्यांच्या त्याच्यामध्ये चुकी, कारण की काय पब्लिकची खूप इच्छा आहे, पण ते वट्या जायला आहे ना दुर्गंध पसरलेला असतो, तिथे येणारे जाणारे ना इतके घाण करून जातात की तिथली सफाई ना ती सफाई होत नाही. तुम्ही सफाई करा, ते वट्टे म्हणजे अक्षरशः व्यवस्थित केलेले आहेत. तुम्ही जर व्यवस्थित केले तर त्याच्यामुळे शंभर टक्के जे आपले जे आहे शेतकरी वर्ग खाली अक्षरशः कचऱ्यामध्ये बसतो, तिथं कचरा सुद्धा साफ केला जात नाही नगरपालिकेकडून. आम्ही वारंवार त्याची कंप्लेंट करतो, पण ते काय यांनी सहा करू आम्ही करू. काय मतदारांना आव्हान आहे, त्यांनी दोन तारखेला जास्तीत जास्त कमळ आमच्या प्रभागामध्ये दोन कमळ आणि एक आहे ना आकाश भाऊंची कब्बशी, जरी संधान साहेबांचं कमळ आहे, माझ्या स्वतःच्या मिसेसचं दीपाली उदावंत त्यांचं पण कमळ आहे आणि आमचे आकाश भाऊ वाजे यांचं पण कब्बशी.
कब्बशी.
आणि तसंच
प्रभागामध्ये आता तुमचे उमेदवार या ठिकाणी आहे, काय तुम्ही त्यांच्यासोबत अ, फिरत असाल, काय प्रतिसाद कसा मिळतो?
आमचा प्रभाग क्रमांक चार आहे आणि प्रभाग क्रमांक चारमध्ये सौभाग्यवती सोन सोनाली उर्फ दीपालीताई संजय उदावंत ह्या महिला आणि उच्च शिक्षित उमेदवार आहेत. तसंच त्यांचा बॅकग्राऊंड अतिशय मोठा व्यापार आणि संपूर्ण सुवर्णकार समाजात त्यांचं, त्यांच्या सासऱ्यांचं, त्यांच्या सासूचं आणि त्यांच्या मिस्टरचं प्रचंड मोठं असं काम आहे. हे स उदावंत कुटुंब हे कोपरगाव शहरातलं अग्रगण्य कुटुंब असून व्यापारात अतिशय मोठा त्यांचा कारभार असून ते वेळोवेळी कोपरगाव शहरात नरहरी समा जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा कोणत्याही समाजाचं काम असेल त्याच्यात हिरिरीने भाग घेत असतात. दुसरे उमेदवार आमचे अतिशय उच्च शिक्षित असे श्री आकाश बबनराव वाजे. बबन अण्णाच्या बाबतीत मी काय सांगू, ते स्वतः माजी नगराध्यक्ष होते आणि त्यांचं कोपरगाव शहरात अतिशय तळागाळातील लोकांमध्ये अतिशय मोठं असं काम बबन अण्णांनी हयातीत असताना उभं केलेलं आहे. आकाश वाजे हे स्वतः इंजिनियर असून त्यांचा कोपरगाव शहरात खूप मोठा पाईपचा कारखाना आहे आणि ते सुद्धा वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून अतिशय मनापासून समाजसेवा करीत असतात, त्यांच्या भागातील गोरगरीब लोकांसाठी काम करीत असतात. आता जे दीपक भाऊ, ते जे त्यांचे मोठे भाऊ आहे आकाश भाऊंचे, त्यांनी जो एवढा मोठा लढा दिला का तेथील जे साडेतीनशे चारशे लोकांच्या घराचा प्रश्न त्यांनी निकाली काढला आणि महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आदरणीय स्नेहलताताई कोल्हे आणि विवेक भाई कोल्हे यांच्या विनंतीला मान देऊन तसेच दीपक भाऊ विजय वाजे यांच्या विनंतीला मान देऊन साडेतीनशे कुटुंबाचा प्रश्न निकाली काढला आणि त्या दिवशी आपण जाहीर सभेतच तो ऐकला, त्याच्यामुळं अतिशय चांगले असे उमेदवार असत आहे. त्याचबरोबर यांच्याबरोबर आमचं संपूर्ण जय तुळजा भवानी तरुण मंडळ असेल, प्रगत शिवाजी रोड तरुण मंडळ असेल, संपूर्ण लाड आणि आयर सराफ असतील, असे सगळेच समाजातले सगळेच घटक त्यांच्या मागं आज उभे आहेत आकाश भाऊच्या आणि आमच्या दीपालीताईंच्या. आणि येत्या तीन तारखेला कोपरगाव शहरात सर्वात विक्रमी मतांनी आमचे दोन नगरसेवक आणि श्री पराग शिवाजीराव संधान साहेब हे नगराध्यक्ष माननीय विवेक भैया कोल्हेंच्या नेतृत्वाखाली निवडून येणार आहे, जे याची मला पूर्ण शाश्वती आहे.
मतदारांना काय आवाहन करावं?
ह्यावेळेस मतदारांनी जेवढे जास्तीत जास्त मतदान करावं, कारण की ह्यो एक दिवस आपल्या हक्काचा राहतो आणि एक दिवस वाया जाऊन नको. तुमचं मत वाया नका जाऊन देऊ. तुमचं मत सगळं परिवर्तन घडू शकते, देशाचं परिवर्तन घडू शकते. त्याच्यामुळे तुमचं मत आणि अशा परिवर्तन द्यायला जे घडू शकते त्या परिवर्तन मत द्या. आता मी प्रभाग चारमधून माझी निशाणी आहे कब्बशी आहे. मी आकाश बबनराव वाजे, प्रभाग चार म्हणून कब्बशी निशाणी माझी. काय आहे की बुवा लोकांचं घरकुलचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपला नगराध्यक्ष हक्काचा असा संधान साहेबांना मोठ्या लीडने आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि खाली दोन नगरसेवक, एक कमळचं आहे, कब्बशीचं आहे, आपले तीसचे तीस नगरसेवक कसे येतील याच्यावर आपल्याला ताकद लावायची आणि आपल्या संधान साहेबांना नगराध्यक्ष निवडून द्यायचे ही विनंती करतो सगळ्यांना. जनतेसाठी तत्पर राहणार आम्ही.
नक्कीच धन्यवाद. हे होते आकाश वाजे जे आणि संजयजी उदावंत, दीपाली उदावंत या उमेदवार आहे. आणि या आपण या ठिकाणी बघितलं तर जे या ठिकाणी कोले गटाकडून हे उभे आहे संजयजी उदावंत यांची जे पत्नी आहे दीपाली उदावंत यांची निशाणी कमळ आहे, तर हे आकाश वाजे यांची निशाणी कपबशी आहे. या कपबशी चिन्हावरती ते निवडणुकीला सामोरे जात आहे. आणि आम्ही प्रभागामध्ये जे फिरतोय तर ते प्रभागामध्ये आम्हाला जनतेचा, मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण की जनतेला काम करणारा माणूस हवा आहे आणि आगामी काळामध्ये विकासाची कामे या ठिकाणी केली जाईल अशाच प्रकारचं आश्वासन या ठिकाणी आकाश वाजे व संजय उदावंत यांनी दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.